नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासमोर एका दारूच्या व्यसनामुळे कुटुंब कसे उद्ध्वस्त होते याचे एक उदाहरण असलेली रिसेंटमधली बातमी सांगणार आहे. तर बातमी आहे जळगावमधील रीलस्टार हितेश उर्फ विक्की पाटील याची. हा आपल्या आई-वडील, पत्नी आणि मुलगा यांच्याबरोबर एरंडोलमध्ये राहत होता. हितेश हा रीलस्टार होता व त्यातूनच तो कमाई करत होता व त्याचे वडील हे माजी सैनिक होते. सर्व काही नीट होते, पण हितेश याला दारूचे व्यसन असल्यामुळे पाटील कुटुंबीय त्रासले होते. सोमवारी 24 फेब्रुवारीला हितेश याने आपली पत्नी पायल हिला दारूच्या नशेत फोन करून शिवीगाळ दिला व पायल हिने आपले सासरे म्हणजे हितेशचे वडील विठ्ठल पाटील यांना सांगितले. विठ्ठल पाटील यांनी आज परत घरात तमाशा होणार म्हणून सर्व कुटुंबियांना घेऊन आपले मूळगाव भवरखेडा येथे आपले भाऊ नामदेव पाटील यांच्याकडे गेले. संध्याकाळी हितेशचे वडील, काका व चुलत भाऊ एरंडोलला आले. त्यांनी जाऊन हितेशला सुनावले व त्याच्याबरोबर भांडण केले. परत दुसऱ्या दिवशी वडील विठ्ठल पाटील हे हितेशला भेटायला गेले आणि परत गावी परतलेच नाही. ते परतले नसल्यामुळे हितेशचा चुलत भाऊ भालचंद्र पाटील हा पाहायला गेला असताना रूममध्ये त्याला गळफास लावलेला विठ्ठल पाटील यांचा मृतदेह दिसला व त्याला तिथे चिठ्ठीही दिसली. त्या चिठ्ठीमध्ये लिहिले होते की हितेशनी मौताना जिम्मेदार मी आहे. रात्री 2 वाजता त्याला मी धरणात बुजून आलो आहे. किती दिवस मुलाच्या हातचा मार खाऊ, सॉरी. या चिठ्ठीमध्ये जरी विठ्ठल पाटलांनी म्हटले असले तरी हितेशची पत्नी पायल पाटील हिने तिचे चुलत सासरे नामदेव पाटील व चुलत दीर भालचंद्र पाटील यांच्यावर खुनाचा संशय घेतला आहे. तर या गुन्ह्याचा पोलीस तपास घेत असून एका दारूच्या व्यसनामुळे अनेक अशी कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.